नमस्कार मित्रांनो, MH24मध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता ही आपली शेती. या शेतीसाठी आपण एक जोड व्यवसाय केला आहे, ते म्हणजे ससे पालन. या चांगल्याशा निसर्गरम्यामध्ये आपल्याला हा मार्ग ठाण्यामधले लोकमान्य नगरमधले Akshay Mane, Mane रॅबिट्स यांनी आपल्याला हा सुचवला आहे. तर बघूया आपण पुढची. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण काल जाऊन त्यांनी दिलेल्या पत्त्यावरून आपण काही प्राणी विकत घेतले आहेत, तर त्याची आपण तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. मित्रांनो बघू शकता, काल आपण अक्षय सरांनी दिलेल्या फार्मवर जाऊन 35 पिल्लं घेऊन आले आहेत. त्यामधले काही ह्याच्यामध्ये सोडले आहेत. आपण एकूण 100 प्राण्यांचा व्यवहार केला आहे. त्यामधले आपण 35 आणले, कारण आपल्याला तेवढे 100 प्राणी घेऊन यायला जमलं नाही. तर ते 2 या 4 दिवसात आपल्याला ते प्राणी डिलिव्हरी करणार आहेत. तर तुम्हाला पुढचे प्राणी आपण दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, हे आपल्याला अक्षय सरांच्या मित्रांनी फार्मवरून ही पिल्लं दिली आहेत. काही 35 पिल्लं त्यांनी अवेलेबल करून दिली आहेत आणि बाकीचे काही अजून 70 ते 75 पिल्लं ते 2-1 दिवसात डिलिव्हरी करणार आहेत. आपण त्या पिल्लांसाठी ताजी ताजी शेतामधली ही मेथी आपण हा इकडे सगळं सेटअप तयार करणार आहे या जागेमध्ये. सध्या शेतीचं लागणाऱ्या वस्तू ह्या सगळ्या इथे आहेत. हे आपण एक 2-4 दिवसात हे सगळं हटवणार आहे आणि इथे चांगल्या प्रकारे सेटअप तयार करणार आहेत. सध्या आपण हा जोड व्यवसाय म्हणून हा आपण व्यवसाय सुचवला आहे. अक्षय सरांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं आहे आणि हे अक्षय सरांनी आम्हाला काही मोठे ब्रीड्स दिले आहेत आणि ह्याच्यात काही आम्ही हैदराबादवरून आणलेले छोटे प्राणी सोडले आहेत ह्याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता. ही सध्या आमची फुलाची शेती आहे.
आपल्या काही आपल्याला सेटअप तयार करायचे असल्यामुळे हे आपण जाळी आणून ठेवलेली आहे. काही दिवसांनी आपण ह्या समोरच्या आंब्या झाडाखाली एक सेटअप तयार करणार आहे आणि आपण अक्षय सरांना जास्तीत जास्त माल देण्याचा प्रयत्न करू, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा साईड बिझनेस व शेतीसाठी जोड व्यवसाय म्हणून त्यांनी आम्हाला ह्याच्यासाठी मार्गदर्शन केलं आहे. तर अक्षय सरांचा खूप धन्यवाद की त्यांनी आम्हाला हे खूप छान प्रकारे आम्हाला माहिती सांगितली. ही आमची शेती आहे. सध्या ही शेती आमची 12 एकरमध्ये आहे. हा आता आमचा पट्टा आहे, अजून खाली दुसऱ्या साईडला पट्टा आहे, तर तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि अलगद रेल्वे स्टेशनच्या सहज बाजूलाच आहे. हे बघू शकता तुम्ही, रेल्वेचे मालगाडीचे डबे आमचं त्यांच्या बाजूलाच आहे. असं निसर्गरम्यामध्ये आमून जोड व्यवसाय सुरू करण्यात आलेला आहे.